अरे हे जीवा, काय काय नमो नमो नारायण हो नमो नारायण भगवंता. शिव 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 शिव. ओ भगवंता नारायणा, नको नको. काय करणार, ईदभर पोट दिलं आहे भगवंताने, ते भरण्यासाठी काहीतरी खटपट करायला हवं. कुणाची एकादशी, कुणाचं लग्न कार्य तर सत्यनारायण घालावा लागतो. कुणाची मुंज असेल तर आमचीच झाली, कारण त्याची मुंज आमचीच आम्ही, त्यांच्यावर आमचं पोट. काय झालं एकदा असं यज्ञ या होता कुणाजवळ तर आमच्या राजांजवळ. होय, राजांजवळ यज्ञ या होता. आम्हासनी पाचारण केले आणि म्हणाले, अहो ब्राह्मण हो, लागणारे साहित्य द्या. साहित्य लिहून दिले. महत्वाचा पदार्थ म्हणजे तूप. तूप म्हटल्यानंतर यज्ञास हवं, थोडस अधिकच दिलं कारण आपलाच फायदा असतो ना. झाला यज्ञाचा दिवस आरंभला. यज्ञात जाते वेळी आमचा बंड्याला आम्ही काय म्हणालो, अरे बंड्या, मी म्हणेल मी म्हणेल बाया बापडूम बाया बापडम तूपम धोरितम भातम गरमागरम असं म्हणालो की उचल माटणी टाक झोळीत आणि निघ घरी. तेच झालं. यज्ञाचं प्रारंभ झाला, यज्ञ प्रारंभ झालं, सुरुवात झाली. एका एका देवाची आहुती यज्ञकुंडात देण्यास सुरुवात झाली. त्याचप्रमाणे तुपाचं माठ आमच्या जवळ ठेवले. एक नव्हे दोन नव्हे यज्ञ या पूर्ण झालं. पूर्ण झाल्या क्षणी मी काय केलो, आजूबाजूला बघलो, बंड्याला हाक मारलो, अरे बंड्या इकडे ये, इकडे ये. म्हणाला बंड्या, अरे बाया बापडूम बाया बापडूम तुपम धोरितम. उचललं माठ घातलं झोळीमध्ये आला. अहो मार्गा नेते वेळी आमचा वामन्या भटी मिळाला. वामन्या भटी म्हणतोय, अरे केशवा, अरे झोळीत गळतम काय? अरे आम्हा ब्राह्मणांचं गळतम काय, कर्म गळतम, तुला काय सांगणार काय आहे ते. पुढे आलो पुढे आलो तो बाळ्या भटजी मिळाले. ते म्हणतात, अरे अरे वजा काय उडून घेऊन चाललाय? अरे झोळीत काय पोती पुराण.
कसा कसा घरी आलो. आमची बायको गंगे, गंगेला हाक दिले, गंगे अगं ये इकडे, तुपाने भरलेले माठ घे. माठ घेतले आणि उन्हात वाळत ठेवले. उन्हात वाळत ठेवले आणि आमचा बाळ्या भटजींचा कुत्रा आला काळा. त्याने एक तंगड वर केले, काय करायचे ते करून मोकळा झाला. त्यावर गंगेचा लक्ष पडला. लक्ष म्हणाला, ओ या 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 इकडे या. <laughs> अगं कोकल्याला झालं काय? ओ बाया भटजींचा काळा कुत्रा, काळा कुत्तम, काला कुत्तम तुपात उत्तम, तुप फार चवीस उत्तम. आता हिला काय सांगणार, पण आमचं नित्याचं कर्तव्य गंगा तीरी यावे, सतीचं स्नान करावे आणि प्रत्येक देवतेला आहुती द्यावे, सूर्यनारायणा विभाज्य व्हावा. पण आमचा बंड्या राहिला कुठे? अरे बंड्या, अरे काय कुठे गेलास? अरे बंड्या, अरे पुन्हा सर्व तयारी सुरू आलास? छान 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 छान. एवढा उशीर कशाला? पुन्हा कर्म फोडायला गेला होता. हा, पैसे मिळाले, बरं झालं, पैशासाठी चाललंय सर्व. सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य आणलं. मग असं कर, मांडावळ कर, यज्ञास प्रारंभ हो, मांडावळ कर. हो हो, सुरुवात कर, अगरबत्ती लाव. शिव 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 शिव, जागा शुद्ध करून घेतो. पेटली का रे अगरबत्ती? नको तिथे आग लागेल, पंचायत होऊन जाईल. असू दे, ठीक आहे. असं कर, तू इथे बस. नको नको नको, तू इथे बस. असं नाही रे, तुला कर्म काय आहे ते समजायला पाहिजे ना. मग यज्ञ कर्म रे, हा, नाही तर माझं कर्म काय आहे असंच असतं हे. बैठ. ठीक आहे, असं कर, तिथली जागा शुद्ध करून घे पाहू. शिव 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 शिव.
ते जरा खालती यायला पाहिजे.
त्याला आजूबाजूला वाह. शिव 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 शिव. हा. ओम नमो नारायण नमः, ओम सूर्यदेवाय नमः. अरे एका एका देवाला आहुती व्हा.
ओम सूर्यदेवाय नमः. ओम अग्निदेवाय नमः. ओम वायुदेवाय नमः. ओम सूर्यदेवाय नमः.
कैक ब्राह्मणांचा शेवट केला.
ओम सूर्यदेवाय
कित्येक ब्राह्मण या क्रोधासुराला पाहून भयभीत झाले. कित्येकांना समजावण्याचं कर्तव्य केलं. जे जे या माझ्या भटकीला या ब्राह्मणाचा शेवट केला. राहता राहिला तो गंगेचा घाट. या गंगेच्या काठी फेर तर्पण करावा.
ओम
जर कोणी ब्राह्मण देवतांचा मंत्र जप करत असेल, समोरच्याने समजावून सांगावा. ऐकले तर ठीक, नाही तर देवतोय शेवट.
ओम अग्निदेवाय
अरे वा ब्राह्मणांनो, या ठिकाणी तुम्ही होम हवन करतात, यांना प्रथमतः आवाज द्यावा. ओ ब्राह्मण,
ओम अग्निदेवाय नमः.
आवाज वाढतोय. ओ ब्राह्मण,
ओम वायुदेवाय नमः. फक्त मम म्हणा, फक्त मम म्हणा.
ओ ब्राह्मण, हे ब्राह्मण हट्टी आणि इकडे या. हे असे ऐकणारे नव्हे. अरे ब्राह्मण आले.
अरे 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 झालं वाटोळं हो.
माझी ओळखी धनुकुलाचा सम्राट, पाताळ नगरीत ज्याचं वास्तव्य, क्रोधास.
हाय पाटी हाय कोण हाय को?
अरे ब्राह्मणा,
अरे कोणाला कोदवायला घालू? अरे हा कोण
पाताळ नगरी ज्याचं वास्तव्य, धनुकुलाचा सम्राट क्रोधासुर अशी माझ्या देहाला संज्ञा.
कुठून आला म्हणाला?
पाताळ नगरातून.
पाताळातून आला. बाहेर पड, बाहेर पड.
हे ब्राह्मणा, अपशब्द बोलशील, वाकडा तिकडा अनाकुना करशील, काय त्या क्रोधासुराशी आहे.
काय रे? अरे इथे कशासाठी आलात?
एकाच गोष्टीसाठी, त्यालाही तसंच कारण आहे.
काय ते काय ते
जे होम हवन करताय, देवतांचा मंत्र जप करताय, आजपासून बंद झालं पाहिजे.
तुला सांगतोय एकादशी करायची करून घे मोकळा हो.
ए!
हटून घ्या ब्राह्मणाच्या पोरा,
तुझं काय करायचं आहे म्हणाला?
हे होम हवन बंद झाले पाहिजे आणि बंद होत नसतील जी परिस्थिती इतर ब्राह्मणांची केली ती स्थिती तुमच्या दोघांच्या जीवनात उत्पन्न करेल.
अरे पण हे बंद करायला सांगतोय, याचा त्रास तुला का? आम्ही आमचं
तुम्ही जो होम हवन करताय, मंत्र जप करताय, त्याने देवतांचं दैवी तेज वाढलं जात आहे आणि आम्हा ब्राह्मणांना अपयश. तुम्हाला सांगतोय, जो तुम्ही होम हवन करताय त्याचं जे काय मानधन असेल हा क्रोधासूर देईल. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत होम हवन बंद झाले पाहिजे.
अरे हे बंद होणार नाही.
होणार की नाही?
हे आमचं कर्म आहे, हे नित्याचं कर्तव्य आहे, आम्हा ब्राह्मणांना दिलेले वरदान आहे, त्यामुळे हे बंद होणार नाही.
हे थेड्या ब्राह्मणा, कर्तव्याच्या अवलगना माझ्या समोर करू नकोस.
काय ते? काय रे,
आजपर्यंत तू अनेक दानव पाहिले असतील, पण या क्रोधासुराचा क्रोध तू पाहिला नाहीयेस.
काय करशील रे?
तुझ्या या क्रोधाची चिरफाड करो कुत्र्या लांडग्यांना मेजवानी वाढेल.
अरे मला काय कधी कधी वीज नाही. आता तुला वाटलं का मी आहे एकटाच आहे? अरे बघ याचा जवळ तरी बघ, अरे याचा जवळ बघ.
कोण
मला म्हाता म्हातारा बघून काही सांगतो, याचा जवळ बघ, पोटावर पडला तर उठणार नाही तू.
हा हा क्रोधासुराबरोबर दोनास करणार आहे. कोणत्या पद्धतीने दोनास करतो पाहूया. होऊ दे.
आहा पेले मुक्तीचारी स्वादियेल्या, पेले मुक्तीचारी स्वादियेल्या, देवाची दारी वाक्षण भरी, देवाची दारी वाक्षण भरी देवा.
समोर स्वतःला समोर स्वतःला.
आहा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, कोण करी. हा
तुमचा हे जमणार नाही, मी याचा काय समाधान घेतो.
तुझा ए थेडा ब्राह्मणा, काय होतंय तुला?
काय होतंय तुला मोडून घालणार रे हा.
कोणाला होऊ नये,
आ समयासी सादर व्हावे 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 समयासी सादर व्हावे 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 देव ठेवील तैसे रहावे देव ठेवील तैसे रहावे समयासी सादर व्हावे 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 समयासी. आहा मन देखता हत्ती घोडे पालखीत बसावे, मन देखता हत्ती घोडे पालखीत बसावे, देवाजीच्या मनसेता ऐसा लवावे, देवाजीच्या मनसेता ऐसा लवावे समयासी सादर व्हावे.
मोडून टाकणार तुला.
हा
थेडा ब्राह्मणा, या क्रोधासुरा उठ उठ म्हणतोय. कोणत्या वर्गणीचं करायला बोल.
झालं काय काय ते हे बंद करायला पाहिजे हो.
या क्रोधासुराला मारण्याच्या वर्गणा करायला बोल. बंद झाले पाहिजे.
बंद झाले पाहिजे,
सांग या ब्राह्मण समाजाला आजपासून या क्षणापासून होम हवन बंद झाले पाहिजे, झालेच पाहिजे.
बंद झाले पाहिजे. सांगू सांगू हे असं आहे, हे इथे इथे दाखवतो दाखवतो सांगतो सांगतो.
बोल,
ये हे पाव ब्राह्मण त्यांना सांगायला पाहिजे.
सर्व ब्राह्मण समाजाला सांग.
अ माझ्या साऱ्या सवांगण्यानु ब्राह्मणानु यांचं कर्म फोडून याचं वाटलं.
अरे ब्राह्मणानो, सारी पृथ्वीनी ब्राह्मण झाले. राहता राहिला तो लतिकेशी विवाह, लतिकेशी लग्न करेन. नंतर मृत्यूलोकाच्या ठिकाणी जाईल. निघालो लतिकेशी विवाह करण्यासाठी.
आहा.